नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये आपलं स्वागत करतो. गेली काही दिवस माझा घसा आवाज बसलेला होता, त्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही आणि त्याचबरोबर थोडंसं कणकण होती, त्यामुळे देखील नवीन वर्षाची आता सुरुवात होणार आहे काही 1-2 दिवसामध्येच. की आता संकल्पाबद्दल व्हिडिओ बनवावेत न बनवावेत हा देखील मला प्रश्न पडतो, कारण की अनेक संकल्पांच्या संबंधितले अनेक मीम्स अनेक विनोदी मार्गाने घेतले जातात आणि नको त्या गोष्टी त्या ठिकाणी घुसडल्या जातात. वाटतं की संकल्प माणसाने करू नये का, तर करावा, कारण की तुम्हाला माहिती आहे की जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा देखील त्यामध्ये संकल्प असतो. तुमच्याकडे जेव्हा गुरुजी येतात तेव्हा ते संकल्प करतात, तुमच्या हातावरती फूल ठेवतात, हळद कुंकू ठेवतात आणि सांगतात तुम्ही संकल्प करा म्हणून. तर संकल्प ही एक चांगली कन्सेप्ट आहे. फक्त संकल्प करताना आपण ती गोष्ट प्रामाणिकपणे करावी हाच त्याच्यामध्ये एक हेतू असतो, एक भावना असते. तर आज आपण दोन प्रकारे संकल्प किंवा दोन संकल्प आज आपण पाहणार आहोत. त्यातला एक संकल्प जो आहे तो अगदी सोपा करा आणि एक संकल्प जो आहे तो थोडासा अवघड करा. आता काय होणार की तुम्ही बघा की जो सोपा संकल्प आहे तो संकल्प तुम्हाला करत असताना एक आवड निर्माण होईल. काय असेल सोपा संकल्प? उदाहरणार्थ मी रोज 5 वाक्य लिहिल किंवा मी रोज 10 रुपये इन्व्हेस्ट करेल, मी गल्ल्यामध्ये टाकेल किंवा मी दररोज हे गोष्ट करेल अगदी 5 मिनिटासाठी, 2 मिनिटासाठी, 1 मिनिटासाठी. हा झाला सोपा संकल्प. मी दररोज 10 वेळेला प्राणायाम करेल, हा झाला सोपा संकल्प. याच्यामुळे काय होईल की आपल्याला हळूहळू हळू आवड निर्माण होईल, आपल्या शरीराला आवड निर्माण होईल. आपण बऱ्याच वेळेला काय करतो की खूप अवघड गोष्ट घेतो आणि खूप अवघड त्यामध्ये आपल्याला 2 3 4 5 10 दिवस आपण ती मोठ्या प्रेमाने आवडीने करतो आणि नंतर मग ती हळूहळू हळू गोष्ट कमी होत जाते. आणि एक थोडा अवघड संकल्प घ्या, म्हणजे मी रोज व्यायाम करेल, मी माझं वजन वाढवेल, वजन कमी करेल, मी माझ्या बिझनेसमध्ये एवढी ग्रोथ करेल, हा तुम्ही बघा. आणि दोन्ही गोष्ट एका वेळेला करायला सुरुवात करा. तुम्हाला जाणवेल की जो सोपा संकल्प आहे तो आपण पूर्ण करू शकतोय. सोपा संकल्प जेव्हा आपण पूर्ण करू तेव्हा आपल्या शरीराला त्याची सवय होऊन जाईल आणि मग अवघड संकल्प देखील आपण आरामात पूर्ण करू शकू. ही गोष्ट मी गेले 2-3 वर्ष करतो आहे आणि मला त्याचा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. ही अतिशय सोपी आणि महत्त्वाची मेथड आहे जी मी केली आणि मला त्याचा खूप चांगला रिझल्ट मिळाला. आता या माध्यमातून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आपण जेव्हा हे संकल्प करतो तेव्हा तुम्ही जे केलेले शक्यतो कोणाला सांगू नका, कुठे बोंबाबोंब करू नका, तुमचं काम करत राहा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की रात्री 12 वाजता जेव्हा वर्ष बदलतं, आपण एकमेकांना हॅपी न्यू इयर करतो, कॉल करतो, मेसेज पाहतो, त्यावेळेला पहिल्या 15 मिनिटामध्ये काय करायचं आहे ते तुम्ही 5-5 वेळा लिहून काढा. सुरुवातीच्या वर्षाच्या सुरुवातीलाच जेव्हा तुम्ही 5 वेळेला लिहिणार आहात तेव्हा कदाचित ते आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये गोष्ट बसणार आहे आणि ती गोष्ट आपण पुढे कॅरी फॉरवर्ड ती होणार आहे. आणि हे होऊ शकतं का? तर निश्चितपणे होऊ शकतं. काय काय करायचं आहे? एक सोपा संकल्प, एक अवघड संकल्प, तो पूर्ण करायचा विचार करायचाच. त्याचबरोबर रात्री 12 वाजता, म्हणजे 31 डिसेंबर संपलं की 1 जानेवारी लागतं रात्री 12 वाजता, रात्री 12 वाजता पहिल्या 15 मिनिटामध्ये जो काही सोपा संकल्प आहे किंवा जो काही अवघड संकल्प आहे हे दोन्ही 5-5 वेळा लिहून काढायचे. बघा, त्यावेळेला आपलं सबकॉन्शियस माइंड ओपन असल्यानंतर किंवा ओपन असेल तर आपण ती गोष्ट वर्षभरामध्ये अचीव करणार आहोत आणि याचा फायदा, याचा लाभ मला झालेला आहे. म्हणून हा व्हिडिओ जो आहे तो माइंड टॉक आहे, माझ्या मनातली गोष्ट आहे. माइंड टॉकच्या आज 25 एपिसोड पूर्ण झालेले आहेत. तर माइंड टॉक ही जी आपली सिरीज आहे, माझ्या डोक्यामध्ये फक्त 25 एपिसोडच होते, तर पुढे कंटिन्यू करायची का की आपण थांबूया, तुम्ही नक्की सांगा, कारण की याच्याऐवजी आपण अजून काहीतरी नवीन सिरीज सुरू करू शकतो. तर तुम्ही मला सांगा की ही कंटिन्यू ठेवूया की थांबायचं आहे म्हणून. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. 2024ला जे काय आपण अचीव केलं, जे काय मिळालं आपल्याला, याचा आढावा आपण 2025ला घेऊया. तुम्ही देखील आढावा घ्या, 2024 साल तुमचं कसं होतं हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्याला ही माइंड टॉकची सिरीज पुढे कंटिन्यू करायची का हे देखील तुम्ही सांगा. व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि आपलं जीवन भरभरून जगा. येणाऱ्या नवीन वर्षाची तुम्हाला हार्दिक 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 शुभेच्छा अगोदरच. धन्यवाद.